अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला श्री रामरक्षा स्तोत्र अनुष्ठान सिद्ध कसं करायचं याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनेलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. ramraksha स्तोत्र, ramraksha स्तोत्रामध्ये एवढी ताकद आहे, तुम्हाला बाहेरची बाधा, करणी बाधा काही असू द्या, तुम्हाला नजर बाधा असू द्या, मनामध्ये घाबरणं असू द्या, मन घाबरतं खूप जणांचं, खूप मनामध्ये भीती वाटते. सगळ्यात प्रभावी उपाय, तुम्हाला कोणत्या बाबाकडे जायची गरज नाही ना बुवाकडे जायची गरज नाही, सगळ्यात प्रभावी उपाय म्हणजे ramraksha स्तोत्र. खूप पॉवरफुल आहे. ramraksha स्तोत्र वाचल्याने फक्त मनातली भीती जाते का? नाही. ramraksha स्तोत्र वाचल्याने एक प्रकारची चेहऱ्यावर एक प्रकारची तेज येतं, आपल्या शरीराभोवती एक प्रकारचं संरक्षण येतं, आपल्याला कोणाचीही नजर लागत नाही आणि वाचा सिद्धी प्राप्त होती. ramraksha स्तोत्रामध्ये सगळ्या अंगाला संरक्षण दिलेलं आहे. डोळे असेल, बुद्धी असेल, वाचा असेल, पूर्ण शरीराला ताकद ही ramraksha देत असते. मग हे ramraksha सिद्ध कसं करायचं, त्याची पद्धत आहे. कोणतीही गोष्ट पद्धतीनुसार जर केली तर ती ramraksha सिद्ध होत असते. चैत्र नवरात्र म्हणजे गुढीपाडव्यापासून ते रामनवमी पर्यंत आपण ramraksha स्तोत्र आहे ते रोज आपण वाचू शकतो. चैत्र नवरात्रापासून सुरुवात करायची आहे. ज्यांना आता 1-2 दिवस गेले असेल तर ठीक आहे, पण जोपासून सुरू करायचे असेल तर सुरू करू शकता. रोज 11 दिवस आपल्याला 11 वेळा ramraksha स्तोत्र रोज 11 वेळा म्हणायचं आहे. 9 दिवस 11 वेळा ramraksha स्तोत्र म्हणायचं आहे. ramraksha स्तोत्र म्हणताना आपली जागा फिक्स पाहिजे, आपली वेळ फिक्स पाहिजे. ramraksha स्तोत्र जेव्हा चालू करणार तेव्हा प्रथम सुरू केल्यानंतर त्याचं फलश्रुती आहे ती शेवटी 11 वेळेस पूर्ण म्हणायची आहे. श्री इति श्री बुध कौशिक विरचित तिथपर्यंत म्हणायची आहे. शेवटच्या वेळेस 10 वेळेस तिथपर्यंत म्हणायची, त्याच्या अलीकडे आहे तिथपर्यंत आपण म्हणू शकता. पूर्ण ramraksha म्हणायची नाही, फलश्रुती नंतर म्हणायची आहे सगळ्यात शेवटी. ramraksha स्तोत्र म्हणताना त्याची एक पद्धत आहे. चैत्र नवरात्रीमध्ये, चैत्र नवरात्री रामनवमीपर्यंत तुम्ही कोणतंही अनुष्ठान सिद्ध केलं तर त्याची जी सेवा आहे ती पावत असते. आपल्या मनामध्ये ramraksha सिद्ध केली म्हणजे झालं का? ramraksha तुम्हाला रोज म्हणावं लागेल, रोज.
आणि रोज 11 वेळा ramraksha म्हणायची आहे तुम्हाला. चैत्र प्रतिपदा म्हणजे गुढीपाडव्यापासून तर रामनवमी पर्यंत रोज 11 वेळा ramraksha स्तोत्र म्हणा. तांब्यामध्ये पाणी घ्या, त्याच्यावर हात ठेवा, ramraksha स्तोत्र म्हणा किंवा ऐका, ते पाणी प्यायचं, घरामध्ये शिंपडायचं. रोज तुम्ही पाडव्यापासून तर रामनवमीपर्यंत रोज रामाच्या दर्शनाला जा, मारुतीरायाच्या दर्शनाला जा आणि ramraksha सिद्ध करा. आम्ही लहानपणी जेव्हा होतो, लहानपणी आम्हाला आमची लहान लहान सगळेजण असायचे, आमची चढावड असायची कोण ramraksha सिद्ध करत. खूप जण 11 वेळा, 21 वेळा, काही काही जण 51 वेळा म्हणायचे ramraksha स्तोत्र. 11 वेळा म्हणू शकता, 21 वेळा, 51 वेळा ramraksha स्तोत्र म्हणायचे आणि ramraksha स्तोत्र पाठ होऊन जायचं. कुठेही भीती वाटली, कुठेही संकट वाटलं, कुठेही मनामध्ये दडपण वाटलं की ramraksha चालू करून द्यायची. एवढी ताकद त्या ramraksha स्तोत्रामध्ये. तुम्हाला जर अनुष्ठान करून सिद्ध करायचे असेल, खूप जणांना वाटतं ना आम्हाला ramraksha सिद्ध करायची आहे, रामांचे आशीर्वाद, प्रभू श्री रामचंद्राचे आशीर्वाद आपल्याला पाहिजे आहे. हे ramraksha अनुष्ठान कोणीही करू शकतं. माता भगिनी असेल, सेवेकरी ताई असेल, पुरुष असेल, लहान मुलगा असेल, कोणीही करू शकतं. जात पात धर्म पंथ असं काहीच नाहीये, कोणीही ramraksha सिद्ध करू शकतं. पण ramraksha सिद्ध करण्यासाठी काही त्याचे नियम आहे. म्हणजे या पाडव्यापासून तर रामनवमी पर्यंत नॉनव्हेज खायचं नाही, ब्रह्मचार्याचं पालन करायचं, वाईट बोलायचं नाही, काळे कपडे घालायचे नाही, कोणाच्या घरी खायचं नाही. आणि ह्या 9 दिवसामध्ये आपण मौनव्रत धारण करायचं, जेवढं जमेल तेवढं. एक आसन आणि एका वेळेसच आपण जर ramraksha स्तोत्र म्हटलं तर ते सिद्ध होत असत. कारण की ramraksha सिद्ध करणं, खूप जण असे आहेत त्यांना ramraksha सिद्ध आहे, काही काही जण असे आहेत त्यांना काल भैरवाष्टक त्यांनी अनुष्ठान करून सिद्ध करून घेतलं, बजरंग बाण हे पण अनुष्ठान करून सिद्ध करून घेतलं. म्हणून तुम्ही जेवढी ramraksha स्तोत्र म्हणणार, 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा, कमीत कमी 11 वेळा तरी ramraksha स्तोत्र तुम्ही या 9 दिवसामध्ये रोज 11-11 वेळा ramraksha स्तोत्र म्हणायचं आणि त्याचं फळ तुम्ही स्वतः घ्या. एक एक शब्द जर तुम्ही मनापासून जर म्हटला तर त्याची एनर्जी आहे ते तुम्हाला छान प्रकारे भेटत असते. मनामध्ये दडपण ठेवायचं नाही आणि तांब्यामध्ये पाणी भरून ठेवायचं. तांब्यामध्ये पाणी भरायचं, त्याच्यावर हात ठेवायचा, ramraksha स्तोत्र म्हणायचं, छानपैकी म्हणायचं. ते म्हटल्यानंतर त्याचं पाणी आहे ते सगळ्यांनी प्यायचं. 11 वेळा म्हणून तर हात ठेवायचा. आपल्या लहान मुलांना दृष्टी लागत असेल, आपल्या लहान मुलांना तब्येत खराब होत असेल, खूप जणांना तब्येतीचा त्रास असतो, खूप दवाखाने केले फरक नाही पडला, काही काहींना बाहेरची बाधा काही असेल, मनामध्ये दडपण असेल, मन घाबरणं असेल, खूप जण अनोळखी लोकांना घाबरता, तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी रामबाण उपाय एकच आहे, ramraksha स्तोत्र. जोपर्यंत तुम्ही ramraksha स्तोत्र म्हणणं सुरू करणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्याची आवड निर्माण होणार नाही, त्याची शक्ती तुम्हाला कळणार नाही. म्हणून आपण आज रात्रीपासून ramraksha स्तोत्र आहे ते 11 वेळा घेणार आहोत आणि सिद्ध कुंजिका स्तोत्र 3 वेळा घेणार आहोत. आपण हे रामनवमीपर्यंत ही सेवा आपण करणार आहोत. सगळ्यांनी ramraksha स्तोत्रामध्ये यावं. सामूहिक सेवेमध्ये खूप फळ आहे, खूप फळ आहे. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, आपण पाडव्यापासून नाही जमलं तर आजपासून सुरुवात करा. कल करो सो आज करो म्हणण्यापेक्षा त्या तशीच गत आहे. नाही जमत, नाही जमलं तर आपण आजपासून ramraksha स्तोत्र म्हणणं सुरू करा. रामनवमीपर्यंत ramraksha स्तोत्र पूर्ण म्हणायचं आणि त्याचे जे अनुष्ठान आहे, अनुष्ठानाचं फळ, त्याचं संरक्षण आपल्या शरीराभोवती येईल आणि आपलं मन स्थिर होईल. फक्त ramraksha सिद्ध झाली म्हणजे झालं का? नाही. ramraksha स्तोत्र रोज म्हणायचं, रोज. जोपर्यंत तुमच्या श्वासामध्ये श्वास आहे, शरीरामध्ये श्वास आहे, तोपर्यंत ramraksha स्तोत्र रोज म्हणायचं आणि त्याचं पाणी प्यायचं. खूप जण काय करतात, फक्त ramraksha स्तोत्र म्हणता अगरबत्ती लावून आणि अगरबत्तीची रक्षा घेतात. कारण कसं आहे, अगरबत्ती आजकाल केमिकल युक्त आहे, म्हणून अगरबत्तीची रक्षा खाऊ नका. त्याच्या ऐवजी तांब्यामध्ये पाणी घ्या, त्याच्यावर हात ठेवा आणि ramraksha स्तोत्र मोठ्याने म्हणायची. मनातल्या मनात ramraksha स्तोत्र म्हणू नका. आपण दुसऱ्यांना बोलताना कसं ओरडून आरडून बोलतो, शांततेत ramraksha स्तोत्र म्हणायची. रामराया बाजूला येऊन बसले पाहिजे तुमच्या, एवढी तुमच्यामध्ये ताकद पाहिजे. ramraksha स्तोत्र म्हणताना शांत आवाजात, सुरेल आवाजात ramraksha स्तोत्र म्हणायचं. आणि खूप जण म्हणणार, दादा मग आम्हाला संस्कृत येत नाही, आम्हाला हे येत नाही, आम्हाला ते येत नाही. असू द्या, मोबाईलवर लावा, तुम्ही स्वतः म्हणा. एक दोन दिवस चुकेल, एक दिवस चुकेल, दोन दिवस चुकेल, तिसऱ्या दिवशी तुम्हाला ते उच्चार येतील, हे मी 100% सांगतो तुम्हाला. चुकलं तर चुकू द्या, काही होत नाही. कोण परफेक्ट नाही, मी काय परफेक्ट नाही, मी पण शून्य आहे, मला पण काही अक्कल नाहीये, शून्य आहे मी. मी पण बोलताना खूप चुकतो. खूप जण म्हणतात की दादा तुमची लँग्वेज खराब आहे. असू द्या, काही नाही, काही होत नाही. माणूस खराब नाही पाहिजे, फक्त आपलं मन शुद्ध पाहिजे दुसऱ्यांसाठी. म्हणून अनुष्ठान करताना तुमचं चुकू द्या, जो चुकतो तो शिकतो. म्हणून अनुष्ठान करताना खूप जण तुम्ही बोट बोट फिरवायचे, ramraksha स्तोत्र स्पष्ट म्हणायची, मनामध्ये किंतु परंतु आणायचा नाही आणि चुकलं तर चुकू द्या, तुम्हाला ramraksha स्तोत्र पाठ होऊन जाईल. आणि एकदा पाठ झाली तर तुम्ही कधीही कुठेही आणि ramraksha स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. एवढी प्रचंड ऊर्जा रामरायाची. झालेली सेवा मी रामराया महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.